नवनिर्वाचित खासदारांसोबत उद्या मोदींची एक महत्त्वाची बैठक आहे. या बैठकीमध्ये नवीन खासदारांशी पंतप्रधान नरेंद्र मोदी चर्चा करणार आहेत. उद्या सकाळी अकरा वाजता सर्व खासदारांसोबत या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. भाजपा आणि एनडीएच्या सर्व खासदारांची ही बैठक असणार आहे. भाजपनं राज्यातील सर्व एकोणतीस लोकसभेच्या जागा जिंकलेल्या आहेत आणि त्यानंतर आपण बघतोय ही महत्त्वाची बैठक आहे. नवनिर्वाचित खासदारांसोबत मोदींची ही बैठक होईल. एकूण दोनशे चाळीस खासदारांना घेऊन ही बैठक असेल. अधिक माहिती घेऊयात दिल्लीहून आमचे प्रतिनिधी रौनक कुकडे आपल्या सोबत आहेत. रौनक, काय अधिक तपशील या बातमी संदर्भात?
मुख्यतः प्रज्ञा, आपण जर बघितलं तर काल एन डी एच्या प्रमुख नेत्यांची बैठक दिल्लीमध्ये पार पडली आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सर्वपक्षीय नेत्यांकडनं जे एन डी एचे सर्वपक्षीय नेते आहेत त्यांनी नरेंद्र मोदी यांना परत एकदा एन डी एचा नेता म्हणून काल एक प्रस्ताव पास करून त्यांना मान्यता जी आहे ती देण्यात आलेली आहे. आणि आज जेवढे खासदार एन डी एचे निवडून आलेले आहेत, मुख्यतः भाजपचे जे खासदार निवडून आलेले आहेत त्या सगळ्यांना दिल्लीमध्ये बोलवण्यात आलेलं आहे. संध्याकाळी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वतीनं या सगळ्या खासदारांसाठी डिनरचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुख्यतः जर आपण बघितलं तर आज दिल्लीमध्ये वेगवेगळ्या घडामोडी ज्या आहेत ते घडण्याची शक्यता आहे. काल आपण बघितलं की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे केंद्रीय नेतृत्वाकडे एक मागणी केली आहे की त्यांना सरकारबद्दल मुक्त करा आणि संघटनेची जबाबदारी द्या. या संदर्भात देवेंद्र फडणवीस आज दिल्लीमध्ये जे पी नड्डा आणि अमित शाह यांची भेट घेण्याची शक्यता आहे, अशा स्वरूपाची माहिती उपलब्ध होते आहे. आणि इतकंच नाही तर काल ज्या पद्धतीनं एन डी एची बैठक झाली त्यामध्ये सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल आणि एकनाथ शिंदे यांच्याशी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी महाराष्ट्रामध्ये कशा स्वरूपाचं हे निकाल लागलेले आहेत, नेमकं तिथे काय घडलंय याची विस्तृत माहिती घेतली, अशा पद्धतीची माहिती देखील उपलब्ध झाली आहे. जवळपास नरेंद्र मोदींनी पंधरा मिनिटं या नेत्यांशी महाराष्ट्र या विषयावर चर्चा केली आहे आणि सविस्तर माहिती जी आहे ती पंतप्रधानांनी घेतली आहे. प्रज्ञा,
हम्म, नक्कीच. मात्र त्याबरोबर ना आपण जर बघितलं तर सध्या महाराष्ट्रामध्ये घडत असलेल्या घडामोडी आणि महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं म्हणजे पंचेचाळीस प्लसचा एकीकडे नारा दिला होता आणि संख्या जी आहे ती प्रचंड प्रमाणात घटली आहे. म्हणजे अगदी बऱ्याच जागा ज्या आहेत किंवा निम्म्यापेक्षा जास्त जागा या विरोधकांना मिळालेल्या आहेत आणि मोठा पक्ष हा महाराष्ट्रामध्ये तरी काँग्रेस ठरलेला आहे आणि याची कुठेतरी खंत ही व्यक्त केली जाते, राज्यामधनं तर केली जातेच आहे, फडणवीसांनी ती केलेली होती, जबाबदारी पण स्वीकारली आहे. या अनुषंगानं काही चर्चा या दिल्लीमध्ये घडताना पाहायला मिळाल्यात का?
निश्चितपणे प्रज्ञा, आपण जर बघितलं तर काल देवेंद्र फडणवीसनी विस्तृत फक्त आकडेवारी सकट हे सगळं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनेक नेत्यांना देखील अशा स्वरूपाची माहिती आहे. त्यामुळे काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत जेव्हा प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जेव्हा बैठक झाली, ही सगळी आकडेवारी जी आहे ती पंतप्रधानांच्या कानावर देखील टाकण्यात आलेली आहे. जवळपास महाविकास आघाडी आणि महायुतीचा जर विचार केला तर फक्त दोन लाख मतं जवळपास महायुतीला कमी पडली आहेत. त्यामुळे फार आकड्यांमध्ये खूप नुकसान जरी दिसत असलं तरी मतांमध्ये किंवा टक्केवारींमध्ये फारसा फरक नाहीये, काही अंशांचा फरक जो आहे तो पाहायला मिळतो. त्याच्यामुळे परत एकदा नवीन कशा पद्धतीची स्ट्रॅटेजी आखणं गरजेचं आहे, कारण महाराष्ट्राचा जर विचार केला तर पुढच्या दोन तीन महिन्यानंतर विधानसभाच्या निवडणुका आहेत, त्याच्यामुळे या सगळ्या स्ट्रॅटेजीमध्ये काय बदल करण्यात येतील.
हम्म
आणि दुसरं महत्त्वाचं की काल जेव्हा एकनाथ शिंदे पंतप्रधानांना भेटले त्यांनी महाराष्ट्र मध्ये शिवसेनेला सात जागा मिळाल्या, त्यामुळे इथे एक राज्यमंत्री आणि एक कॅबिनेट मंत्री पद मिळावं केंद्रात अशा स्वरूपाची देखील मागणी ठेवलेली आहे. आणि अजून एक राज्यमंत्री पद मिळतंय की काय अशी देखील एक चर्चा जी आहे ती शिवसेनेच्या गोटात पाहायला मिळते. त्यामुळे किती असेंब्लीचे निवडणूक डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्राला किती फायदा मिळू शकतो हे सगळं कॅल्क्युलेशन जे आहे आजच्या नेत्यांच्या बैठकीत देखील पाहायला मिळणार आहे.
अगदीच रौनक, आणि त्याचबरोबरीनं अशा स्वरूपाची मागणी जी आहे ती अर्थातच जे सगळे घटक पक्ष आहेत ते करत असतात, मित्रपक्षांकडून केली जात असते. चंद्राबाबू नायडू यांनी केलेल्या मागण्यांसंदर्भात काही अपडेट्स कळू शकलेले आहेत का? कारण त्यांनी सुद्धा पाच मंत्रिपदाची मागणी केल्याचं कळत होतं.
प्रज्ञा, अजून या संदर्भातली कुठलीच अपडेट मिळाली नाहीये. मात्र ही गोष्ट खरी आहे की चंद्रबाबू नायडूंनी तीन खासदार मागे एक मंत्रिपद मागितलं आहे आणि मुख्यतः लोकसभा अध्यक्षपद देखील चंद्रबाबू नायडू यांच्या पार्टीने मागितलं, अशा पद्धतीची माहिती सूत्रांच्या वतीनं काल उपलब्ध झाली होती. दुसरं महत्त्वाचं की भाजप लोकसभा अध्यक्षपद द्यायला तयार आहे का, हा एक महत्त्वाचा फॅक्टर असणार आहे. कारण आपल्याला माहिती आहे की संसद चालवत असताना जो मोठा पक्ष असतो त्याचा जर अध्यक्ष नसेल तर अनेक अडचणीला समोर जे आहे ते जावं ला लागू शकतं. त्याच्यामुळे बीजेपी ज्या पद्धतीचं राजकारण करतं असं वाटत नाही की चंद्रबाबू नायडूंची ही मागणी सध्या तरी ही पूर्ण होईल, अशा पद्धतीची एक चित्र जे आहे ते इथे पाहायला मिळतंय.
नक्कीच नक्कीच तुर्तास धन्यवाद नवर रौनक या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.